नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. गणपती बाप्पा जवळ आलेले आहेत आणि आपण सणावारांमध्ये मस्त पुरीचा बेत तर बनवतोच, पण थोड्या वेगवेगळ्या पुऱ्या बनवल्या तर खायला खूप मजा येते. तर आज आपण बनवणार आहोत आलूपुरी. तर त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी अर्धा ते पाऊण वाटी रवा घेणार आहे. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये आपण अगदी गरम पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर हा रवा भिजण्यासाठी आपण 10 मिनिटं ठेवून देणार आहोत. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात रवा मस्त फुलला जातो. त्यानंतर यामध्ये मी 1 ते 1.5 बटाटा मॅश केलेला इथे घालते. खूप जास्त बटाटा जर झाला तर त्यामुळे पुरी जास्त तेल खेचण्याची शक्यता असते. यानंतर 1 चमचा मी जिरे, 2 चमचे मी इथे चिली फ्लेक्स घालते. इथे मी 1.5 चमचा धना पावडर घालते. त्यानंतर इथे कढीपत्त्याची पानं आपण अगदी बारीक चिरून घालायची आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत. त्यानंतर थोडीशी हळद घालूयात. इथे मी कसुरी मेथी थोडीशी तव्यावर गरम करून घेतलेली आहे. साधारण 2 ते 3 चमचे कसुरी मेथी घातलेली आहे. 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा हातावरती चोळून मगच घालायचा आहे, म्हणजे छान टेस्ट येते ओव्याची. सगळ्यात शेवटी इथे चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. त्यानंतर चमच्याने किंवा हाताने आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पिठामध्ये बटाट्याच्या गाठी राहणार नाहीत याची आपण थोडीशी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण लागेल असं गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर इथे मी साधारण 1 वाटी पीठ घालून घेते. तर यामध्ये आता पाणी न घालता जे रवा भिजवलं होतं किंवा बटाट्यामध्ये सुद्धा मॉइश्चर असतं तर त्याचमध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ वाटतंय म्हणून मी पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करते. तर मस्त जसं आपण पुरीला मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान घट्ट पीठ मळायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेलाचा हात लावून साईडला ठेवून देऊयात. एक 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात मस्त मऊ पीठ झालेलं आहे. तर आता आपण पुऱ्या लाटायला घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठा गोळा घेतला आहे. तुम्हाला किती मोठ्या पुऱ्या करायच्या आहेत तशा तुम्ही करू शकतात. या पुऱ्या थोड्या मोठ्या मोठ्या केल्या तर दिसायलाही छान दिसतात. तर इथे मी मोठ्या पुऱ्या करणार आहे आणि या पुऱ्या लाटताना थोड्याशा जाडसरच ठेवायच्यात, म्हणजे छान अशा फुलल्या जातात. तर मी पिठामध्ये थोडंसं डीप करून घेतला आहे गोळा आणि त्यानंतर आपण ज्या पद्धतीने पुरी लाटतो तशीच लाटून घेणार आहोत. आपल्याला इथे फक्त एक एक पुरी लाटायची आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्त पुरी आपली लाटून झालेली आहे. तर त्यानंतर आपण आता अशाच पद्धतीने 2-4 पुऱ्या करून घेऊयात. तर दुसऱ्या साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान तेल गरम झालं आहे. तेल गरम झाल्यानंतरच यामध्ये पुरी सोडायची आहे आणि चमच्याने आपण पुरीवरती या पद्धतीने तेल घालायचं आहे, म्हणजे छान आणि लवकर पुरी फुगते. तुम्ही बघू शकतात मस्त टम्म अशी पुरी फुगलेली आहे.
तर हलका गोल्डन रंग येईपर्यंत आपण पुरी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी आपली पुरी तयार झालेली आहे. तर आता ही पुरी आपण काढून घेऊयात आणि त्यानंतर याच पद्धतीने आपण सर्व पुरी तळून घेणार आहोत. तर या पद्धतीने केलेली आलूपुरी नुसती खायला सुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा नैवेद्याच्या ताटामध्ये या पद्धतीची आलूपुरी नक्की यावर्षी बनवून बघा. कशी होते ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.